नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा, शेज एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two.
जे लोक आत उपस्थित असतील त्यांचा आपण स्वीकार करून कुठलाही फॉर्म बाहेरून जाऊन आणता येणार नाही. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ए बी फॉर्म जो आहे तो ए बी फॉर्म हा एकोणतीस तारखेला दहा वाजता, एकोणतीस दहाला दुपारी तीन वाजेपर्यंत सबमिट करणं गरजेचं आहे. तीन नंतर आम्ही कुठलाही ए बी फॉर्म स्वीकारणार नाही. ए बी फॉर्मवर हाता शाईने, हाताच्या पेनने सही केलेला ए बी फॉर्म लागेल आपल्याला. झेरॉक्स ए बी फॉर्म स्वीकारता येणार नाही, फॅक्स ए बी फॉर्म स्वीकारणार नाही. ठीक आहे. त्यानंतर जेही काही डॉक्युमेंट्स लागतात फॉर्मसोबत, आता फॉर्म हा विधानसभेमध्ये दोन ब टू बी या फॉर्मॅटमध्ये भरला जातो. त्यासोबत स फॉर्म नंबर सव्वीसचा ॲफिडेविट भरलं जातं. डेली जे आमच्याकडे फॉर्म येतील बावीस तारखेपासून ते फॉर्म आम्ही नोटीस नोटीस बोर्डवर चिटकवणार आहोत. प्लस ॲफिडेविट जे आहे म्हणजे त्यांची यादी, ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे, समजा बावीसला या दोन लोकांनी फॉर्म भरला त्याची आम्ही लिस्ट चिटकवू फॉर्मॅटमध्ये आमच्या. त्यानंतर ॲफिडेविट कंपल्सरी आहे, ते ॲफिडेविट जे दिलेलं ते पण आम्ही बाहेर नोटीस नोटीस बोर्डवर चिटकवू. आणि एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता नॉमिनेशन संपल्यानंतर छाननीची जी प्रक्रिया आहे ती तीस दहा दोन हजार चोवीस रोजी बुधवारी लगेच पुढच्या दिवशी होणार आहे. ठीक आहे. छाननीनंतर जे व्हॅलिडली नॉमिने वैधरित्या नॉमिनेशन उमेदवार आहे तर त्यांची यादी आम्ही बाहेर चिटकवू. त्यानंतर माघारीची तारीख जी आहे ती चार अकरा दोन हजार चोवीस सोमवार या दिव या दिवशी ऑफिस टाईममध्ये माघार घेऊ शकतो उमेदवार. त्यानंतर माघार घेता येणार नाही. मतदानाचा दिनांक जो आहे तो आहे बुधवार दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस.
मतमोजणीचा दिनांक जो आहे तो शनिवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस. आता मतदान प्रक्रिया जी आहे ती सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत राहील. ठीक, त्याच्या आधी दीड तास मॉक पोल केला जाईल. मॉक पोलमध्ये आपण प्रत्येक उमेदवार जे आपल्या बॅलेटवर आहे त्यांना मतं टाकणार, एकूण पन्नास मतांचा मॉक पोल असतो. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी मतदारसंघाची माहिती थोडक्यात सांगतो. आपला खानापूर मतदारसंघाचा क्रमांक दोनशे शहाऐंशी खानापूर असा आहे. त्यामध्ये आपल्याकडे खानापूर विटा तालुका, आटपाडी तालुका आणि तासगाव तालुक्यातले विसा विसापूर आणि मांजर्डे हे विभाग घेतात. तर आपल्या एकूण मतदारांची संख्या आहे आज रोजी तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा. परंतु मतदान जे फॉर्म भरणं चालू आहे ते नॉमिनेशनच्या शेवटच्या दिवसाच्या दहा दिवस आधीपर्यंत. आपलं नॉमिनेशन आहे एकोणतीस तारखेला संपते, ते दहा दिवस आधीपर्यंत फॉर्म भरू शकतो आपण. ठीक आहे. सध्याची मतदारसंख्या आहे तीन लाख सत्ते सत्तेचाळीस हजार आठशे तेरा. त्यामध्ये खानापूर विटा तालुक्यामधले मतदार आहेत एक लाख बासष्ट हजार सातशे शहाण्णव. आटपाडी तालुक्यातील मतदार आहेत एक लाख अडतीस हजार पाचशे अठ्ठावन्न आज रोजीचे, आणि विसापूर मांजर्डे भागातील मतदार आहेत शेहेचाळीस हजार पाचशे एकोणसाठ. तर एकूण आपल्याकडे तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा मतदार आहेत. त्यातील पुरुष मतदारांची संख्या आहे एक लाख शहात्तर हजार दोनशे नऊ, महिला मतदारांची संख्या आहे एक लाख एकाहत्तर हजार पाचशे पंच्याऐंशी आणि तृतीयपंथी मतदारांची संख्या आहे एकोणीस. आपल्याकडे आता ह्या तिन्ही विभाग मिळून खानापूर, विटा, आटपाडी आणि विसापूर मांजर्डे तीनशे छप्पन्न मतदान केंद्र आहे. तीनशे छप्पन्न मतदान केंद्रात मागच्या लोकसभेला तीनशे सत्तेचाळीस मतदान केंद्र होती, पण ह्यावेळी मतदारांची संख्या वाढल्यामुळे आपण नऊ मतदान केंद्र वाढवलेले आहे आणि त्यांना ई सी आयचा अप्रुव्हल आलेला आहे. आणि आपल्याकडे सध्या खानापूर तालुक्यामध्ये एकशे अडुसष्ट मतदान केंद्र, आटपाडी तालुक्यामध्ये एकशे त्रेचाळीस मतदान केंद्र आणि विसापूर मांजर्डे भागात पंचेचाळीस मतदान केंद्र.
रम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.